सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज बालशहीदांना आदरांजली वाहण्यात आली. शहीद शिरीषकुमार व संवगड्यांचे यावेळी स्मरण करण्यात आले. शहीद शिरीषकुमार याच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी केले. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. उपस्थित शिक्षक शिक्षिकांनी शिरीषकुमार यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रमुख वक्ते चेतन पाटील यांनी शहीद शिरीषकुमार व त्यांच्या सवंगड्यांविषयीची माहिती सांगितली. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी शहीदांनी आपल्या देशासाठी केलेल्या कामाबाबतची उल्लेखनीय माहिती सांगितली. त्यानंतर शहरातील शहीद शिरीषकुमार स्मारकाला शिक्षक व विद्यार्थ्यांनी भेट दिली. स्मारकाला पुष्पार्पण केले. राहुल पटेल यांनी सूत्रसंचालन केले. निलेश चौधरी यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन.